नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना आता दिसत आहे. बीडमधील मसजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड जेलमध्ये आहेत. तसेच या हत्येमधील तीन प्रमुख आरोपी अजून सुद्धा फरार आहेत. त्या बाबतीतला तपास सीआयडी करत आहे. परंतु हा तपास योग्य रीतीने व्हावा यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी विरोधकांनी केली होती. इतकंच नव्हे तरी मागणी करत असताना अजितदादा गटाचे सुद्धा काही आमदार यामध्ये सहभागी झाले होते. मग त्यामध्ये बीडमधील प्रकाश सोळंके असतील किंवा मग इतर आमदार असतील. पण सरकारने मात्र त्या मागणीवर विचार केला नाही आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही. पण आता धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे, कारण आता फक्त बीडमधीलच नव्हे तर मराठवाड्यामधील अजितदादा गटाच्या आमदारांनी ही मागणी केली आहे. आपल्या पक्षाची प्रतिमा जपण्यासाठी आणि या सरकारची प्रतिमा जपण्यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा, हा तपास पूर्ण झाल्यानंतर परत त्यांना मंत्री करावं अशी मागणी आता या आमदारांकडून करण्यात येत आहे. तसेच दुसरीकडे अजितदादांवरती सुद्धा दबाव वाढताना दिसत आहे आणि त्यामुळे कोणत्याही क्षणी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. पालकमंत्री पदावरून आधीच त्यांचं नाव आता कट झालेलं आहे. बीडचं पालकमंत्री पद अजितदादांकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिवसेंदिवस धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ होत आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये पंकजा मुंडेंचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. पालकमंत्रीपद त्यांना भेटण्याची शक्यता होती, पण ते सुद्धा त्यांना मिळताना दिसत नाही. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.